Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
एक काळ होता जेव्हा मी म्हटलं की मुश्रीफना पाडूनच मी आमदार होणार. गोइंग टू that, मीच तुम्हाला स्टेटमेंट देतो. मी माझ्या मनामध्ये hasan mushrif फोबिया करून ठेवली होती
गेल्या पाच सहा वर्षापासून तुमचा निशाणा थेट होता, hasan mushrif टार्गेटवर होते आणि पक्षप्रवेशानंतर तुम्ही म्हणत होतात की sharad pawar विरुद्ध hasan mushrif अशी लढाई होते कागलमध्ये. तर असं कसं की गेल्या पाच वर्षापासून सुरू होते घाटगे विरुद्ध मुश्रीफ लढाई आणि आता प्र प्रवेशानंतर होते पवार विरुद्ध मुश्रीफ लढाई, आणि पवारांसोबतच जाण्याचा निर्णय तुम्ही का घेतला?
आणि त्यांनी दोन तीन प्रश्न ॲड केले. <laughs> नाही, I have no issue, I have no issue, I am just wondering. मी तुम्हाला, मी हे कुठल्याही चॅनलला बोललो नाही, कॅन्डिडली मी आज तुम्हाला बोलतो. मी पहिला राजकारणी आहे ज्याच्यामध्ये एक in the past some things I have, मी ज्या चुका केल्यात ते मान्य करताना माझ्या वडिलांनी मला नेहमी सांगितले की आपल्या काही चुका असतील ते मान्य करायचं धाडस पाहिजे. एक काळ होता जेव्हा मी म्हटलं की मुश्रीफना पाडूनच मी आमदार होणार. गोइंग टू that, मीच तुम्हाला स्टेटमेंट देतो. जुलै टू थाउजंड ऑगस्ट ट्वेंटी टूचं स्टेटमेंट आहे. माझा तो अप्रोच चुकीचा होता की मी माझ्या मनामध्ये hasan mushrif फोबिया करून ठेवली होती आणि त्यावेळी थोडंसं गुडघ्यात मेंदू होतं माझं. Over the years I have realise की जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं त्याच्यामध्ये एक भाग होता की आपल्याला कोणाला ते थांबवायला पाहिजे. आता मी हसन मुश्रीफांकडे, मुश्रीफ साहेबांकडे मी जिंकणार तो कोणतरी पडणार या अँगलनीच बघतोय. सो माझ्या डोक्यातून hasan mushrif फोबिया ही मी कमी केलेली आहे, ठेवली नाही आहे. माझ्यासाठी आता जे हसन मुश्रीफच्या बियॉन्ड कागल विधानसभेचं परिवर्तन हे स्वप्न फार मोठं आहे. सो त्याच्यामुळे तो चेंज एक माझ्यामध्ये मी आणलेला आहे.